Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकऱ्यांना सरसकट karjmafi द्या या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जाळली स्वतःची बैलगाडी. शेतकऱ्यांना सरसकट karjmafi देण्यात यावी या मागणीसाठी शेतकरी कुणाल जतकर यांच्या नेतृत्वात नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील मंगरुळ साखर कारखान्याजवळ स्वतःची बैलगाडी जाळली. शेतकऱ्यांनी कर्जमाफीसाठी रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्री साहेबांना पाठवले होते, परंतु त्या पत्राची दखलसुद्धा घेण्यात आली नाही. त्यामुळे शेतकरी पुत्र कुणाल जतकर यांनी दिनांक 28 जून रोजी दुपारी 1 वाजता नागपूर तुळजापूर हायवेवर स्वतःची बैलगाडी जाळून सरकारला जागे करण्याचा प्रयत्न अनोख्या आंदोलनातून करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पेरणी तर कशीबशी झाली, सावकाराकडून पैसा आणून ही पेरणी करण्यात आली, पण आता पिकांना खत देण्यास पैसा नाही, मग या बैलगाडीचे करायचे काय म्हणून संतप्त शेतकरी कुणाल जतकर यांनी बैलगाडी जाळून अनोखे आंदोलन केले.
karjmafi शेतकऱ्यांना सरसकट karjmafi साठी आम्ही युवा शेतकऱ्यांनी आमची बैलगाडी, स्वतःची बैलगाडी जाळून सरकारचा निषेध केलेला आहे. आम्ही सावकाराकडून कर्ज काढून पेरणी तर केलीच, पण आज आमच्याजवळ खत पेरण्यासाठी सोय नाही. त्यामुळे या बैलगाडीचं करायचं काय, यासाठी आम्ही आमच्या स्वतःची बैलगाडी जाळून या सरकारचा निषेध करत आहे. शेतकऱ्यांना सरसकट karjmafi करून सरकारने शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं, ही आमची युवा शेतकऱ्यांची मागणी आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.